शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी हो, शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर तुमच्या तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंतच्या सर्व काही बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांच्या खात्यावरती लाख रुपये जमा, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा दावा. सध्या जर पाहायला गेलं तर आता आजपासून राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता. महत्त्वाची बातमी, पीएम किसानसाठी नोंदणीची शेतकऱ्यांना पुन्हा सुवर्ण संधी. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून आता शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे आव्हान. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, मराठवाड्यातील 7 जिल्ह्यांना 1760 कोटी विमा भरपाई मिळणार. परभणी जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भरपाई. सध्या जर विचार केला तर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता परभणी जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल 426 कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केलेला होता. त्यानुसार हा निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांचे देखील नावे सांगणार आहे. त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. हळदीने दिला शेतकऱ्यांना आधार. बाजारामध्ये प्रति क्विंटल 14,000 रुपये भाव. जिल्ह्यामध्ये हळद काढणीची शेतकऱ्यांची लगबग. एकरी उत्पन्न वाढल्यामुळे शेतकऱ्यांचा लागवडीकडे कल. सध्या जर पाहायला गेलं तर आता हळदीच्या दरामध्ये सुधारणा. स्वस्त धान्य नको का? जिल्ह्यातील 5 लाख लाभार्थ्यांचे ई-केवायसीकडे दुर्लक्ष. आता 30 एप्रिलपर्यंत करता येणार केवायसीची प्रक्रिया. लाभार्थ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन. सोयाबीन विकल्यानंतर भाववाढ, शेतकऱ्यांची परवड. प्रति क्विंटल 4300 रुपयांचा दर. 1 रुपयामध्ये दिला जाणारा पीक विमा बंद करू नये, शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप हंगामापासून आता पीक विमा योजना बंद होण्याची शक्यता. मोठी बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची तसेच पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. तब्बल 263 कोटी रुपयांचा निधी आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा. नुकसानीची जास्तीत जास्त मदत मिळवून देणार, पालकमंत्री तसेच कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली माहिती.
खोटी माहिती लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांवर कारवाई कधी? शासनाची दिशाभूल करून अनुदान लाटण्याचा निराधारांचा आरोप. महत्त्वाची बातमी सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता बीड आणि धाराशिव जिल्ह्याचा मोठ्या प्रमाणावरती समावेश पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 212 कोटी रुपये तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल 231 कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केलेला होता. त्यानुसार आता वितरण सुरू. कृषी मंत्र्यांच्या वक्तव्याचा शेतकऱ्यांकडून जाहीर निषेध. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जमाफीच्या पैशावर शेतकरी काय करतात असा सवाल उपस्थित केल्यानंतर शेतकऱ्यांकडून आता जाहीर निषेध करण्यामध्ये येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता स्थानिक नैसर्गिक आपत्तीकरिता 144 कोटी रुपये तर पीक कापणी प्रयोगानंतर 2 लाख रुपये असे एकूण आता 144 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना देखील आता नुकसान भरपाईची गरज होती. त्यानुसार आता शेतकऱ्यांची अनेक दिवसानंतर प्रतीक्षा ही संपलेली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल 144 कोटी रुपयांचा निधी हा जमा होणार आहे. अवकाळी गारपीटग्रस्त भागातील पंचनामे लवकरच पूर्ण होतील, शेतकऱ्यांना वेळेमध्ये मदत मिळेल, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे आश्वासन. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना लवकरच दिलासा. नुकसानीची आमदार लगेंकडून पाहणी, अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याच्या सूचना. वादळी पावसाने पिकांचे नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर आता नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. नुकसानीची आमदार लगेंकडून पाहणी झाली असून आता अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याच्या सूचना देण्यामध्ये आल्या आहेत. त्यानुसार आता पंचनामे झाले की पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. वादळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले होते, त्यामुळे शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची गरज होती. त्यानुसार आता पंचनामे करण्याच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. पुढील 2 महिन्यामध्ये अपात्र शिधापत्रिका शोधणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता शिधापत्रिका तपासणीची मोहीम सुरू करण्याचे आदेश शासनाने दिले आहे. सोने 3 दिवसांमध्ये 2700 रुपयांनी झाले स्वस्त, चांदीचा दरही उतरला. जागतिक घडामोडीमुळे दरामध्ये मोठी उलथापालथ. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोन्याच्या दरामध्ये 3 दिवसांमध्ये 2700 रुपयांची घट सध्या पाहायला मिळत आहे. दरामध्ये आता तथापि सुधारणा नाही.
अकोला तसेच वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सध्या जर विचार केला तर आता पीक विम्यासाठी अकोला आणि वाशिम देखील जिल्हा पात्र असून आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 66 कोटी रुपये तर वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 10 कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केलेला होता. त्यानुसार हा निधी आता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. हा निधी सरसकट नसून फक्त नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता पात्र शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे. केवायसी केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 9060 शेतकऱ्यांचे शेतीपंप सौर ऊर्जेवर कुसुम बी योजनेतून टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांना मिळणार भार नियमातून मुक्ती. सध्या जर पाहायला गेलं तर आता कुसुम बी योजनेमधून टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांना आता भार नियमातून मुक्ती मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 9060 शेतकऱ्यांचे शेतीपंप सौर ऊर्जेवर. कृषीमंत्री कोकट यांनी मागितली शेतकऱ्यांची माफी, कर्जमाफीच्या पैशांचा हिशोब विचारणे भोवले. सध्या जर पाहायला गेलं तर आता कृषीमंत्री माणिकराव कोकट यांनी शेतकऱ्यांची माफी मागितली. हमीभावाने हरभरा खरेदीसाठी जिल्हानिहाय उत्पादकता निश्चित, तर राज्यामध्ये हमीभावाने हरभरा खरेदीसाठी शेतकऱ्यांना 25 एप्रिल नोंदणीची अंतिम मुदत. सध्या जर पाहायला गेलं तर नोंदणीचे आव्हान. पीक विम्यामध्ये शेतकऱ्यांऐवजी कंपन्यांचेच भले, विमा कंपन्यांचा नफा वाढला तर शेतकऱ्यांना कमी भरपाई. सध्या जर विचार केला तर पीक विमा योजनेमध्ये मागील 5 वर्षांमध्ये पीक विमा कंपन्यांना 50,000 कोटींच्या दरम्यान नफा झाला आहे. त्यातही मागील 3 वर्षांमध्ये शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई ही कमी होत गेली असल्याचे चित्र आहे. बागायतदारांना हवा मदत निधी, शासनाकडून कारवाईच नाही. सध्या जर पाहायला गेलं तर बागायती पीक जमीनदोस्त झाले आहे. यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता मदतीची अपेक्षा असल्यामुळे आता नुकसान भरपाई देण्याची मागणी सध्या करण्यामध्ये येत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर नुकसान भरपाई कधी मिळणार शेतकऱ्यांना प्रश्न. मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाई तसंच पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. धुळे जिल्ह्याचा जर विचार केला तर आता या ठिकाणी स्थानिक नैसर्गिक आपत्तीकरिता 29 कोटी रुपये, तर आता नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल 8 कोटी 19 लाख रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केलेला असून हा निधी आता धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. हरभऱ्याने गाठला 6,000 रुपयांचा टप्पा, आवक घटली, दर वाढूनही शेतकऱ्यांनी विक्री थांबवली, दरवाढीची शेतकऱ्यांना अपेक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर आता हरभऱ्याने 6,000 रुपयांचा टप्पा गाठलेला असून सध्या हरभऱ्याची आवक घटत जात असल्याचे चित्र आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता दर वाढूनही शेतकऱ्यांनी हरभऱ्याची विक्री थांबवली असल्याचे चित्र असून शेतकऱ्यांना अजून दरवाढीची अपेक्षा असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे.
जलजीवनाची कामे अर्धवट ठेवणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करा, पाणी पुरवठा योजना आढावा बैठकीमध्ये कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या सूचना. सध्या जर पाहायला गेलं तर आता जलजीवनची कामे अर्धवट ठेवणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करण्यामध्ये येणार. मोठी बातमी, प्रधानमंत्री घरकुल अनुदानामध्ये 50,000 रुपयांची अतिरिक्त वाढ, लाभार्थ्यांना मिळणार दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला असून आता प्रधानमंत्री घरकुल अनुदानामध्ये 50,000 रुपयांची अतिरिक्त वाढ करण्यामध्ये आली असल्यामुळे आता लाभार्थ्यांना दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता सौर ऊर्जेसाठी देखील 15,000 रुपये मिळणार आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे दरमहा उत्पन्न केवळ 4,747 रुपये. भारतातील शेतकऱ्यांचे मासिक उत्पन्न 3,798 रुपये. कर्जाचा डोंगर, नापीकमुळे शेतकरी अडचणीमध्ये. सोयाबीन भरवशावर केलेले खर्चाचे नियोजन विस्कळीत. तुळजापूर तालुक्यातील 31 शेतकऱ्यांचे 24,46,000 रुपये 2 महिन्यांपासून थकले. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनची विक्री केली असली तरी शेतकऱ्यांना अजून पैसे मिळाले नाही. गोंदिया जिल्ह्यातील 79% शेतकऱ्यांची ओळखपत्रासाठी केली नोंदणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आवाहन केले जात असून आता गोंदिया जिल्ह्यामध्ये तब्बल 79% शेतकऱ्यांची नोंद या ठिकाणी झाली. कर्जमाफीबाबत निर्णय वरिष्ठच ठरवतील, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची प्रतिक्रिया. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.